नमस्कार सर्वांना, मी संकेत खडसे आपलं सखा यूट्यूब चॅनलवर स्वागत करते आणि आजच्या व्हिडिओची सुरुवात करते. तर पहिला PYQ होणार
PYQ महाराजपत्रित पूर्व परीक्षा 2023. भारताच्या संविधान परिषदेच्या कार्याविषयीच्या समितीचे अध्यक्ष कोण होते? पर्याय आहेत: 1 डॉक्टर राजेंद्र प्रसाद, 2 डॉक्टर BR Ambedkar, 3 Jawaharlal Nehru, 4 गवा मावळणकर. तर या PYQचं उत्तर होणार 4 गवा मावळणकर. पुढील PYQ महाराजपत्रित पूर्व परीक्षा 2023. संविधान परिषदेच्या सल्लागार शाखेने भारतीय राज्यघटनेचा पहिला मसुदा रिकामी जागामध्ये तयार केला. पर्याय आहेत: 1 जानेवारी 1947, 2 मार्च 1947, 3 सप्टेंबर 1947 की 4 ऑक्टोबर 1947. तर या PYQचं उत्तर होणार 4 ऑक्टोबर 1947. पुढील PYQ महाराजपत्रित पूर्व परीक्षा 2023. मॉन्टेग्यू चेम्सफोर्ड या नावाने ओळखला जाणारा भारतीय घटनात्मक सुधारणाविषयक अहवाल रिकामी जागामध्ये प्रसिद्ध करण्यात आला. पर्याय आहेत: 1 जून 1918, 2 ऑगस्ट 1918, 3 जुलै 1918, 4 ऑक्टोबर 1918. तर या PYQचं उत्तर होणार 3 जुलै 1918. पुढील PYQ combine C November 2022. भारताची संविधान सभा बनवण्याची मागणी इंग्रजांनी कोणत्या वर्षी मान्य केली? पर्याय आहेत: 1 1938, 2 1939, 3 1940, 4 1942. तर या PYQचं उत्तर होणार 3 1940.
पुढील PYQ combine C November 2022. भारतीय लोक आपल्या देशाचे प्रशासन किती उत्तम प्रकारे चालवू शकतात हे पाहण्यासाठी 1930 ते 1932च्या दरम्यान लंडनमध्ये रिकामी जागा गोलमेज परिषदा घेण्यात आल्या. पर्याय आहेत: 1, 2, 2, 4, 3, 3, 4, 5. तर या PYQचं उत्तर होणार 3, 3. PYQ combine B 2018. British साम्राज्यशाहीने कोणत्या कायद्याखाली ईस्ट इंडिया कंपनीकडून भारताचा राज्यकारभार हाती घेतला? पर्याय आहेत: 1 इंडियन काउन्सिल ॲक्ट 1909, 2 इंडियन council act 1861, 3 government of India act 1858, 4 government of India act 1935. तर या PYQचं उत्तर होणार 3 गव्हर्नमेंट ऑफ इंडिया ॲक्ट 1858.
पुढील PYQ combine B October 2022. इसवी सन 1935च्या भारत शासन कायद्याद्वारे कोणती संस्था स्थापनेची तरतूद केली? पर्याय आहेत: A Federal Court, B Reserve Bank of India, C Federal Railway, D High Commissioner. पर्यायी उत्तरे आहेत: 1 ए सी व डी, 2 ए बी व सी, 3 ए बी व डी, 4 यापैकी सर्व. तर या PYQचं उत्तर होणार 2 ए बी व सी.
पुढील PYQ संयुक्त गट ब 2019. 1919चा भारतीय प्रशासकीय कायदा तयार करण्यात लॉर्ड चेम्सफर्ड यांना पुढीलपैकी कोणी मदत केली? पर्याय आहेत: 1 दादाभाई नौरोजी, 2 नेताजी सुभाष बोस, 3 चित्तरंजन दास, 4 भूपेंद्रनाथ बसू.
तर या PYQचं उत्तर होणार 4 भूपेंद्रनाथ बसू. पुढील PYQ combine बी 2018. इसवी सन 1920मध्ये भारताचा प्रथम हाय कमिशनर म्हणून रिकामी जागा याची नेमणूक करण्यात आली. पर्याय आहेत: 1 एडविन मॉन्टेग्यू, 2 सर विलियम मेयर, 3 सिडने रौलट, 4 लॉर्ड चेम्सफोर्ड. तर या PYQचं उत्तर होणार सर विलियम मेयर. पुढील PYQ combine बी 2018. कलकत्त्यात सुप्रीम कोर्टाची स्थापना कोणत्या कायद्याने करण्यात आली? पर्याय आहेत:
1 1773चा रेग्युलेटिंग ॲक्ट, 2 1784चा पिट्स इंडिया ॲक्ट, 3 1793चा सनदी कायदा, 4 1813चा सनदी कायदा. तर या PYQचं उत्तर होणार 1 1773चा रेग्युलेटिंग ॲक्ट. PYQ combine बी 2020. 1950-51 ते 2013-14 या काळात भारतातील स्थूल राष्ट्रीय उत्पादनातील द्वितीय क्षेत्रांचा हिस्सा किती टक्क्यांनी वाढला आहे? पर्याय आहेत: 1 16.6 ते 26.2, 2 30.6 ते 59.2, 3 16.9 ते 36.2,
4 15.6 ते 36.2. तर या PYQचं उत्तर होणार 1 16.6 ते 26.2.
पुढील PYQ combine बी 2018. 1950-51 ते 2013-14 या काळात एकूण स्थूल देशांतर्गत उत्पादनामधील शेती क्षेत्राचा वाटा प्रवृत्ती दर्शवितो. पर्याय आहेत: 1 स्थिर, 2 घटती, 3 वाढती, 4 तटस्थ.
तर या PYQचं उत्तर होणार 2 घटती. पुढील PYQ STI 2016. 2011च्या जनगणनेनुसार एकूण कामगार दलामध्ये शेतमजुरांचे प्रमाण किती आहे? पर्याय आहेत: 1 70%, 2 65%,
3 54.6%, 4 30%.
तर या PYQचं उत्तर होणार 3 54.6%. पुढील PYQ ASO 2015. खालीलपैकी कोणत्या वर्षी स्थूल देशी उत्पादनातील वार्षिक वृद्धी दर सर्वाधिक 9.7% होता? पर्याय आहेत: 1 2005-6, 2 2006-7, 3 2007-8, 4 2004-5. तर या PYQचं उत्तर होणार 2 2006-7.
पुढील PYQ ASO 2014. देशात बचतीचे प्रमाण कमी होत आहे कारण? पर्याय आहेत: ए. रोजगारात वाढ होत आहे. बी. बचतीवर मिळणारा व्याजदर कमी आहे. सी. विदेशी गुंतवणुका वाढत आहेत. डी. वरीलपैकी कोणतेही नाही. पर्यायी उत्तरे आहेत: 1. ए व सी फक्त. 2. बी फक्त. 3. बी व सी फक्त. 4. डी फक्त. तर या PYQचं उत्तर होणार 2. बी फक्त. बचतीवर मिळणारा व्याजदर कमी आहे. उमाजी नाईक यांना अटक करण्याचे इंग्रजांचे प्रयत्न का फसले? पर्याय आहेत: 1. उमाजींना शासनाच्या सर्व हालचालींची माहिती मिळत होती. 2. शेतकरी व गावकरी त्यांना उत्स्फूर्त व मदत करीत होते. 3. वरील दोन्ही विधाने बरोबर. 4. वरील कोणतेही बरोबर नाही. तर या PYQचं उत्तर होणार 3. वरील दोन्ही विधाने बरोबर. पुढील PYQ PSI 2013. Umaji नायकाला पकडण्याचे इंग्रजांचे कोणते उपाय निरर्थक ठरले? पर्याय आहेत: 1. त्यांना पकडण्यास जाहीर केलेले रुपये 100, रुपये 1200, रुपये 5000चे बक्षीस. 2. त्यांना मदत करणाऱ्यास जाहीर केलेले देहदंडाची शिक्षा. 3. विविध संवेदनशील क्षेत्रात उभे केलेले नाक्याचे जाळे. 4. वरील सर्व. तर या PYQचं उत्तर होणार 4. वरील सर्व. पुढील PYQ PSI 2013. रामोशींबाबत पुढीलपैकी कोणते विधान अयोग्य आहे? पर्याय आहेत: 1. कधी काळी इंग्रज येण्या अगोदर ते दरोडेखोरी करीत. 2. सर्वच रामोशी दरोडेखोर नव्हते. 3. इंग्रजांच्या साम्राज्यात त्यांचे महत्त्व कमी झाल्याने व इनामे खालसा झाल्याने ते दरोडेखोर बनले की. 4. वरीलपैकी एकही अयोग्य नाही.
तर या PYQचं उत्तर होणार 4. वरीलपैकी एकही अयोग्य नाही.
पुढील PYQ महाराजपत्रित पूर्व परीक्षा 2023. इसवी सन 1857च्या उठावात शिंदे व निजाम यांनी भाग घेतला असता तर उठाव यशस्वी झाला असता, असे रिकामी जागा या जनरलने म्हणाला. पर्याय आहेत: 1. लॉर्ड डलहौसी. 2. लॉर्ड रिपन. 3. लॉर्ड माउंटबॅटन. 4. Lord Canning.
तर या PYQचं उत्तर होणार 4. लॉर्ड कॅनिंग.
पुढील PYQ combine C 2021. रिकामी जागाचे राजे भगवंतराव यांना 20 मे 1857 रोजी ब्रिटिशांनी त्यांना बंडखोरांना मदत केली असा आरोप ठेवून फाशी दिली. पर्याय आहेत: 1. नांदूर शिंगोटे. 2. पेठ. 3. हरसुल. 4. दिंडोरी. तर या PYQचं उत्तर होणार
2. पेठ.
PYQ combine बी 2021. आदिवासी शेतकऱ्यांच्या क्रांतीचा पहिला नायक कोण होता? पर्याय आहेत अ बाबा भांड, ब बिजनिया, क कजरसिंग, ड तंट्या भिल्ल. वरीलपैकी कोणते विधान विधाने बरोबर आहे? एक फक्त अ आणि ब, दोन फक्त क आणि ड, तीन फक्त ब की चार फक्त ड. तर या PYQचं उत्तर होणार चार फक्त ड. पुढील PYQ ASO 2015. British व भिल्ल यांच्यातील कोणत्या युद्धात कॅप्टन हेनरी मारला गेला? पर्याय आहेत एक अंबापानी, दोन नांदगाव, तीन नांदूर शिंगोटे, चार पेठ सुरगाणा. तर या PYQचं उत्तर होणार तीन नांदूर शिंगोटे. पुढील PYQ ASO 2013. कोठे आदिवासी भिल्लांचा उठाव तीव्र स्वरूपाचा होता? पर्याय आहेत ए खानदेशात, बी नगर जिल्ह्यात, सी कोल्हापूर, डी सोलापूर. पर्यायी उत्तरे एक ए आणि बी, दोन सी आणि डी, तीन डी फक्त, चार ए फक्त. तर या PYQचं उत्तर होणार चार ए फक्त. पुढील PYQ ASO 2013. सन 1839मध्ये पुणे येथे कोणी उठाव केला? पर्याय आहेत ए कोळ्यांनी,
बी भिल्लांनी, सी वारल्यांनी, डी कथकऱ्यांनी. पर्यायी उत्तरे एक ए फक्त, दोन बी आणि सी फक्त, तीन ए आणि बी फक्त, चार डी फक्त. तर या PYQचं उत्तर होणार एक ए फक्त, कोळ्यांनी.
पुढील PYQ PSI 2013. कोळ्यांच्या संघर्षाबाबत कोणते विधान अयोग्य ठरेल? पर्याय आहेत एक कोळींनी तीन टप्प्यात उठाव केला, 1824, 1839 व सुमारे 1845मध्ये. दोन कोळी साधे कोळी व डोंगरी कोळी तसेच सोन कोळी व महादेव कोळी इत्यादींमध्ये विभागले होते. तीन इंग्रज कोळींचे उठाव आटोक्यात आणू शकले नाहीत. चार वरील एकही नाही. तर या PYQचं उत्तर होणार चार वरील एकही नाही. महाराष्ट्र पोलीस कायदा 1951 कलम 55 ते 57 नुसार काढलेल्या आदेशाने बाधित व्यक्ती खालीलपैकी कोणाकडे अपील करू शकते? पर्याय आहेत एक राज्य शासन किंवा विनिर्दिष्ट अधिकारी, दोन जिल्हा व सत्र न्यायालय, तीन उपविभागीय दंडाधिकारी, चार पोलीस आयुक्त, पोलीस अधीक्षक. तर या PYQचं उत्तर होणार एक राज्य शासन किंवा विनिर्दिष्ट अधिकारी. पुढील PYQ. अटक केलेल्या व्यक्तीची अंगझडती घेण्याचे अधिकार फौजदारी प्रक्रिया संहिता 1973च्या कोणत्या कलमानुसार पोलिसांना आहेत? पर्याय आहेत एक कलम 50, दोन कलम 51, तीन कलम 50 अ, चार कलम 51 अ. तर या PYQचं उत्तर होणार दोन कलम 51.
पुढील PYQ, बाल न्याय अधिनियम 2015च्या कलम 3 नुसार पाळावयाच्या सर्वसाधारण तत्त्वे कोणती आहेत? पर्याय आहेत: ए निरपराधित्व गृहीत धरणे, बी प्रतिष्ठा आणि योग्यता, सी सहभागाचा हक्क, डी सर्वोत्तम हित. पर्यायी उत्तरे: 1 ए फक्त,
2 ए आणि बी फक्त, 3 ए, बी आणि सी फक्त की 4 वरीलपैकी सर्व. तर या PYQचं उत्तर होणार 4 वरीलपैकी सर्व. पुढील PYQ, भ्रष्टाचार प्रतिबंध अधिनियम 1988च्या कलम 17मध्ये ची तरतूद केली आहे.
पर्याय आहेत: 1 सतत अपराध करणाऱ्याला दिलेल्या शिक्षेबाबत,
2 बँक वह्याचे निरीक्षण करण्याचे अधिकार, 3 अपील व पुनरावृत्ती, 4 चौकशीसाठी प्राधिकृत व्यक्ती. तर या PYQचं उत्तर होणार 4 चौकशीसाठी प्राधिकृत व्यक्ती. पुढील PYQ, अंमली औषधी द्रव्ये व मनप्रभावी पदार्थ अधिनियम 1985 या कायद्याच्या कलम 8 या संबंध रिकामी जागा याच्याशी आहे. पर्याय आहेत: 1 काही प्रक्रियास मनाई, 2 राज्य सरकारी अधिकारी, 3 केंद्र सरकारची परवानगी नियंत्रण आणि नियमन करण्याची शक्ती, 4 राज्य सरकारची परवानगी नियंत्रण आणि नियमन करण्याची शक्ती. तर या PYQचं उत्तर होणार 1 काही प्रक्रियास मनाई.
PYQ combine C November 2022. खालीलपैकी कोणत्या राज्याचे भौगोलिक क्षेत्रफळ जास्त आहे? पर्याय आहेत: 1 राजस्थान, 2 महाराष्ट्र, 3 उत्तर प्रदेश, 4 आंध्र प्रदेश. तर या PYQचं उत्तर होणार 1 राजस्थान. पुढील PYQ combine C 2022. महाराष्ट्रातील किती जिल्ह्यांच्या सीमा कर्नाटक राज्यास लागून आहेत? पर्याय आहेत: 1 5, 2 6, 3 7, 4 8. तर या PYQचं उत्तर होणार 3 7. पुढील PYQ संयुक्त गट ब 2019. खालीलपैकी महाराष्ट्राचा कोणता अक्षवृत्तीय विस्तार बरोबर आहे? पर्याय आहेत: 1 1544 उत्तर ते 22 6 उत्तर, 2 1544 दक्षिण ते 22 6 दक्षिण, 3 1533 उत्तर ते 22 8 उत्तर, 4 1533 दक्षिण ते 22 8 दक्षिण. तर या PYQचं उत्तर होणार 1 1544 उत्तर ते 22 6 उत्तर. पुढील PYQ combine बी 2018. महाराष्ट्राचे एकूण भौगोलिक क्षेत्र किती आहे? पर्याय आहेत: 1 200.60 लाख हेक्टर, 2 207.60 लाख हेक्टर, 3 307.70 लाख हेक्टर, 4 318.60 लाख हेक्टर.
तर या PYQचं उत्तर होणार 3, 307.70 लाख हेक्टर. पुढील PYQ संयुक्त ब 2017. महाराष्ट्र राज्याचे भौगोलिक क्षेत्रफळ रिकामी जागा चौरस किमी असून भारताचे रिकामी जागा टक्के क्षेत्र व्यापलेले आहे. पर्याय आहेत: 1, 3,07,713,9.36, 2, 3,06,713,8.36, 3, 3,05,612,9.36, 4, 3,05,710,7.26. तर या PYQचं उत्तर होणार 1, 3,07,713,9.36. PYQ महाराजपत्रित पूर्वपरीक्षा 2023. मिओसिसच्या टप्प्यांचा योग्य क्रम कोणता आहे? पर्याय आहेत: 1, लेप्टोटीन, पंचटीन, झायगोटीन, डिप्लोटीन, डायकोनेसिस. 2, लेप्टोटीन, डायकोनेसिस, पंचटीन, डिप्लोटीन, झायगोटीन. 3, लेप्टोटीन, झायगोटीन, पेंचिटीन, डिप्लोटीन, डायकोनेसिस. 4, डायकोनेसिस, डिप्लोटीन, पंचटीन, झायगोटीन, लेप्टोटीन. तर या PYQचं उत्तर होणार 3, लेप्टोटीन, झायगोटीन, पेंचिटीन, डिप्लोटीन, डायकोनेसिस. पुढील PYQ संयुक्त गट ब 2019. कूपरच्या पेशी यामध्ये आढळतात. पर्याय आहेत: 1, मेंदू, 2, मूत्रपिंड, 3, यकृत, 4, प्लीहा. तर या PYQचं उत्तर होणार 3, यकृत. पुढील PYQ combine बी 2018. दंड व शंकू नामक संवेदी तंत्रिका पेशी रिकामी जागामध्ये आढळून येतात.
1, कोक्लिया, कानाचा अंतर्गत भाग. 2, त्वचा. 3, बाह्य त्वचा. 4, डोळ्यातील पडदा. तर या PYQचं उत्तर होणार 4, डोळ्यातील पडदा.
पुढील PYQ ASO 2013. अंडे पाण्यामध्ये ठेवले असता फुगते, पण जर ते मिठाच्या पाण्यात ठेवले तर ते आकुंचन होते. हे खालीलपैकी कुठल्या गुणधर्मामुळे होते? 1, परासरण. 2, पृष्ठताण. 3, अपवर्तनांक. 4, प्रवाहिता. तर या PYQचं उत्तर होणार 1, परासरण. पुढील PYQ STI 2012. पेशी हे नाव कोणत्या शास्त्रज्ञाने प्रथम वापरात आणले? पर्याय आहेत: 1, जगदीशचंद्र बोस. 2, कॅमिलो गोल्गी. 3, रॉबर्ट हुक. 4, Robert brown. तर या PYQचं उत्तर होणार 3, रॉबर्ट हुक. PYQ PSI 2014. खालीलपैकी कोणते विधान योग्य आहे? अ. सन 2011-12मध्ये स्थूल देशांतर्गत उत्पादनातील सेवा क्षेत्राचा हिस्सा 59% एवढा होता. ब. दळणवळण, व्यावसायिक सेवा आणि वित्त यात उच्च वृद्धिदर आढळून आला आहे. पर्यायी उत्तरे: 1, अ फक्त बरोबर आहे. 2, ब फक्त बरोबर आहे. 3, अ आणि ब दोन्ही बरोबर आहेत. 4, अ आणि ब दोन्ही चुका आहेत. तर या PYQचं उत्तर होणार 3, अ आणि ब दोन्ही बरोबर आहेत.
पुढील PYQ STI 2013. एकूण स्थूल देशांतर्गत घरेलू उत्पादनात शेती क्षेत्राचा सहभाग 1900 ते 2000 किमतींवर टक्केवारीच्या स्वरूपात 1950-51च्या 56.5 पासून 2012-13च्या 13.6 पर्यंत घसरला आहे. यात शेतीच्या व्याख्येत काय सम्मिलित आहे? एक, केवळ शेती. दोन, शेती व वने फक्त. तीन, शेती व मत्स्य व्यवसाय फक्त. चार, वरील एकही पर्याय योग्य नाही. तर या PYQचं उत्तर होणार चार, वरील एकही पर्याय योग्य नाही. पुढील PYQ ASO 2013. 1950-51 ते 2010-11 या कालावधीत प्राथमिक क्षेत्राचा स्थूल राष्ट्रीय उत्पादनातील GDP वाटा पुढीलपैकी कोणत्या प्रमाणात घसरला? पर्याय आहेत: एक, 55.4% ते 14.3%.
दोन, 55% ते 16%. तीन, 56% ते 15%. चार, 55.4% ते 17%. तर या PYQचं उत्तर होणार एक, 55.4% ते 14.3%. पुढील PYQ combine C prelim 2021. खालीलपैकी कोणती संकल्पना राष्ट्रीय उत्पन्न या संकल्पनेशी संबंधित आहे?
पर्याय आहेत: एक, साठा. दोन, अंशलक्षी. तीन, प्रवाही. चार, वरीलपैकी कोणतेही नाही. तर या PYQचं उत्तर होणार तीन, प्रवाही. पुढील PYQ संयुक्त गट ब 2019. आर्थिक सुधारणानंतर 1990-91 ते 2012-13 या काळात स्थूल देशांतर्गत उत्पादनाचा दर रिकामी जागा प्रवृत्ती दर्शवितो. पर्याय आहेत: एक, स्थिर. दोन, घटती. तीन, वाढती. चार, वरीलपैकी कोणतीही नाही. तर या PYQचं उत्तर होणार तीन, वाढती. गुन्हे घटनास्थळी मोबाईल, स्मार्टफोन पॅक करताना खालीलपैकी कशाचा वापर केला जातो? पर्याय आहेत: एक, मेटल कंटेनर. दोन, प्लास्टिक कंटेनर. तीन, ॲल्युमिनियम फॉईल. चार, वरीलपैकी कोणतेही नाही. तर या PYQचं उत्तर होणार तीन, ॲल्युमिनियम फॉईल. पुढील PYQ फौजदारी प्रक्रिया संहिता 1973मधील कोणत्या कलमानुसार मालमत्ता चोरीचा आहे हे माहीत असताना देखील चोरीचा मालमत्ता घेण्यास सरावलेल्या व्यक्तीविरुद्ध प्रतिबंधात्मक कारवाई करता येते? पर्याय आहेत: एक, कलम 110. दोन, कलम 106. तीन, कलम 108. चार, कलम 109. तर या PYQचं उत्तर होणार एक, कलम 110. पुढील PYQ संयुक्त गट ब 2019. खालीलपैकी महाराष्ट्राचा कोणता अक्षवृत्तीय विस्तार बरोबर आहे? पर्याय आहेत: एक, 1544 उत्तर ते 22/6 उत्तर. दोन, 1544 दक्षिण ते 22/6 दक्षिण. तीन, 1533 उत्तर ते 22/8 उत्तर. चार, 1533 दक्षिण ते 22/8 दक्षिण. तर या PYQचं उत्तर होणार एक, 1544 उत्तर ते 22/6 उत्तर. पुढील PYQ combine B 2018. महाराष्ट्राचे एकूण भौगोलिक क्षेत्र किती आहे?
पर्याय आहेत: 1 200.60 लाख हेक्टर, 2 207.60 लाख हेक्टर, 3 307.70 लाख हेक्टर, 4 318.60 लाख हेक्टर. तर या PYQचं उत्तर होणार 3 307.70 लाख हेक्टर. पुढील PYQ संयुक्त ब 2017. महाराष्ट्र राज्याचे भौगोलिक क्षेत्रफळ रिकामी जागा चौरस किमी असून भारताच्या रिकामी जागा टक्के क्षेत्र व्यापलेले आहे. पर्याय आहेत: 1 3,07,713,9.36, 2 3,06,713,8.36, 3 3,05,612,9.36, 4 3,05,710,7.26. तर या PYQचं उत्तर होणार 1 3,07,713,9.36. PYQ combine C prelim 2021. खालीलपैकी कोणते विधान सत्य नाही? 1. भारतीय राज्यघटनेच्या अंमलबजावणीची तारीख 26 नोव्हेंबर 1949 आहे. 2. 42व्या घटनादुरुस्तीन्वये धर्मनिरपेक्ष हा शब्द जोडण्यात आला. 3. 42वी घटना दुरुस्ती 1976मध्ये करण्यात आली. 4. भारतीय राज्यघटनेतील सामाजिक, आर्थिक आणि राजकीय न्याय हे तत्व रशियन सोव्हिएत राज्यघटनेतून घेतले आहेत. तर या PYQचं उत्तर होणार 1. भारतीय राज्यघटनेच्या अंमलबजावणीची तारीख 26 नोव्हेंबर 1949 आहे. पुढील PYQ संयुक्त गट ब 2019. जर लोकशाहीचे मूल्यमापन केले तर खालील विधाने लोकशाही व्यवस्थेला अनुसरून नाही कोणते ते ओळखा. अ. मुक्त आणि निःपक्षपाती निवडणुका. ब. व्यक्तीची प्रतिष्ठा. क. अल्पसंख्याकांचे शासन. ड. कायद्यासमोर समानता. पर्यायी उत्तरे: 1 फक्त अ, 2 ब आणि क, 3 फक्त क, 4 अ आणि ड. तर या PYQचं उत्तर होणार 3 फक्त क, अल्पसंख्याकांचे शासन. पुढील PYQ combine C 2018. भारतीय राज्यघटनेच्या निर्मितीदरम्यान संविधान सल्लागार म्हणून कोणाची नियुक्ती केली गेली? पर्याय आहेत: 1 BN राव, 2 एन गोपालस्वामी अय्यंगार, 3 श्यामाप्रसाद मुखर्जी, 4 MR Jayakar. तर या PYQचं उत्तर होणार 1 BN राव. पुढील PYQ ESI 2017. खालील विधाने विचारात घ्या. अ. 1946च्या कॅबिनेट मिशन योजनेनुसार भारताची संविधान सभा गठीत करण्यात आली. ब. भारतीय संविधान सभेची पहिली बैठक 9 डिसेंबर 1946 रोजी संपन्न झाली. क. भारतीय संविधान सभेचे 11वे सत्र 14 नोव्हेंबर ते 26 नोव्हेंबर 1949 या काळात पार पडले. वरीलपैकी कोणते विधाने बरोबर आहेत? 1 फक्त अ आणि ब, 2 फक्त ब आणि क, 3 अ, ब आणि क, 4 फक्त अ आणि क. तर या PYQचं उत्तर होणार 3 अ, ब आणि क.
पुढील PYQ STI 2016. रिकामी जागा हे कॅबिनेट मिशनचे सदस्य नव्हते. पर्याय आहेत 1 लॉर्ड लॉरेन्स, 2 AV Alexander, 3 sir Stafford Cripps, 4 Lord Mountbatten. तर या PYQचं उत्तर होणार 4 लॉर्ड माउंटबॅटन. तर भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. धन्यवाद.